दीर्घ आयुष्य असावं. आता याच्या पुढे चला, अल्प आयुष्यापेक्षा दीर्घ आयु बरा. आता दीर्घ आयु बरा का दिव्य जीवी बरा? आणि मनुष्य जन्मात दिव्य होता येतं का? बाकीच्या जन्मात नाही, पण मनुष्य जन्मात दिव्य होता येतं.
लक्ष 84 जीव योनी,
लक्ष 84 जीव योनी,
त्यामध्ये एका मनुष्य देहा वाचुनी,
त्यामध्ये एका मनुष्य देहा वाचून
ब्रह्मज्ञानी अधिकारी आन कोणी असेना.
वा ब्रह्मज्ञानी अधिकारी आन कोणी असेना, कारण अनेक हे ज्ञान नाही. मग अल्पजीवीपेक्षा दीर्घजीवी बरा, दीर्घजीवीपेक्षा दिव्यजीवी बरा. आणि मनुष्य जन्मात दिव्यजीवी होता येत. तुकोबाराच्या बद्दल निळोबा लिहितात, तनु मानवी दिव्य ज्योतीच केली, न त्या गीता तीही दिव्य लोकाशी गेली. तुका भासला मानवी वेशधारी, परिहा लीला विग्रही निर्विकारी. निर्विकार जीवन झालं की दिव्य होत. म्हणून दिव्य जीवी. आता पुढे चला, अल्पजीवीपेक्षा दीर्घजीवी बरा, दीर्घजीवीपेक्षा दिव्यजीवी बरा. मग दिव्यजीवी आहो का देव व्हावं? आणि मनुष्य जन्मात देव होता येतं का? नरदेह निधान लागले असेल तर शून्य किंमत आहे. म्हणजे तुकोबाराय सांगतात, धनवंता लागी सर्व मान्यता. जशी धनवान माणसाला तारुण्यामध्ये किंमत आहे, तशी परमार्थ करणाऱ्या माणसाला शेवटी तिथं किंमत आहे. तारुण्यात शृंगार येतो तारुण्याला ते अर्थामुळं, आणि मृत्यूच्या वेळेला शृंगार येतो ते परमार्थामुळं. आणि राजा परीक्षिती ऐश्वर्यात राहिला तारुण्यात, आणि शेवटी ऋषीचा शाप झाल्यास गेला जंगलात. त्याचं वर्णन आहे, साता दिवसा मुक्ती परीक्षिती. काय श्रवणे परीक्षिती तरला भूपती, साता दिवसा मुक्ती तयार झाली. मग तारुण्यामध्ये अर्थानं सुशोभित असावं, म्हणून तुकोबाराय म्हणतात तारुण्यामध्ये अर्थ पाहिजे आणि म्हातारपणी परमार्थ पाहिजे. आता याच्या पुढे चला, तारुण्यामध्ये फक्त अर्थ असावा, म्हातारपणी परमार्थ असावा. काही जण म्हणतील, मनोहर महाराज तुम्ही आमच्या कामाचं बोलला. परीक्षेचा पेपर किती तास असतो दादा? 3 तास. पेपर किती असतो? 3 तास. मला वाटतं परीक्षेच्या अगोदरच्या दिवशी 6 तास वाचावं, 3 तास परीक्षा द्यावी. वर्षभर पाऊस पाणी गाडी धक्के खात का जायचं? याचा अर्थ असा आहे, परीक्षा देत असताना प्रश्नपत्रिकेतली प्रश्न वाचायची गरज नाही. आलेला क्रमानं प्रश्न सोडवता येतो. ज्यानं वर्षभर शाळा केली त्याला. तसं जन्मभर ज्यानं भजन केलं त्याचा शृंगार परमार्थ शेवटी होतो. नाहीतर शेवटच्या दिवशी म्हणून कोणी वर्ष कशाला वाया घालवायचं, 35 तर मार्क पडायचे, 5 तर व्हायचे, एकच दिवस गेलं ना अगोदर अभ्यास केला तर जमल का? तसं पडिले वळण मागणं केलेलं ज्ञानोबा सांगतात माझी असत्यवादाचे तप. मागचं केलेलं आज कामाला आलं. तसं जन्मभर परमार्थ विला.
शेवटीचा दिवस गोड व्हावा, शेवटीचा दिवस गोड व्हावा, शेवटीचा दिवस गोड व्हावा, शेवटीचा. याचसाठी केला होता अट्टहास, याचसाठी केला होता अट्टहास, याचसाठी केला होता अट्टहास, याचसाठी केला होता अट्टहास. देवकीचा कृष्ण, देवकीचा कृष्ण गोड व्हावा, आता निधी रे धावलो विसावा, आता निधी रे धावलो विसावा.
आजारी माणूस दवाखान्यात जातो, आता डॉक्टर साहेब आले.